विश्वात सुगुणी राहू. याचा अर्थ असा आहे, महाराष्ट्र देश, महाराष्ट्राची भूमी आम्हाला मजबूत करायची आहे, पण महाराष्ट्राबरोबरच देशाला बलशाली करायचा आहे. हा विचार वर्षानुवर्ष आम्ही जो जतन करत आलो, त्याच विचाराची पाठराखण पुढच्या कालावधीमध्ये करण्याचं काम महाराष्ट्र करेल आणि त्या महाराष्ट्राचं समर्थ नेतृत्व आपण दादा एकनाथराव शिंदे, मंत्रिमंडळातील सर्व सहकारी, मोदी साहेबांच्या, अमितभाईंच्या नेतृत्वाखाली करतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या अंतःकरणापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपल्याला जायची घाई असल्यामुळे आपला सत्कार होऊन आपण आम्हाला संबोधित करावं आणि मग राणे साहेब आणि चव्हाण साहेबांचा सत्कार आम्हा सर्वांच्या वतीने या ठिकाणी होईल. आपले पुन्हा एकदा मनपूर्वक शब्दामध्ये स्वागत, आभार, अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांनी इतक्या सुंदर पद्धतीने इतिहासात संपूर्ण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पदाचा या ठिकाणी मांडलेला आहे आणि त्यांनी सूचित केल्याप्रमाणे यानंतर आपण वळणार आहोत ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सन्मानाकडे. त्या आधी आपण त्यांच्यावर आधारित ही ध्वनी चित्रफीत पाहूया. एव्ही प्लीज.
महाराष्ट्राच्या परिवर्तनशील विकासाचा युवा चेहरा माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस. मुख्यमंत्री म्हणून त्यांचा कार्यकाळ हा दृढ निर्णय क्षमतेचा, दूरदृष्टीचा आणि समाजाभिमुख नेतृत्वाचा आदर्श ठरला. मुंबई मेट्रो प्रकल्पाला गती देत त्यांनी शहराच्या वाहतूक व्यवस्थेत मोठी सुधारणा घडवली. समृद्धी महामार्गानं राज्याचा पायाभूत विकास अधिक वेगवान केला, तर मेक इन महाराष्ट्र योजनेद्वारे आंतरराष्ट्रीय गुंतवणूक राज्यात आकर्षित आली. ग्रामीण भागात जलयुक्त शिवारमुळे दुष्काळग्रस्त भागांना दिलासा मिळाला आणि सौर कृषी वाहिनी योजना, कर्जमाफी यासारख्या उपाययोजनांनी शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढवला. प्रशासकीय पारदर्शकतेसाठी ई गव्हर्नन्सचा प्रभावी वापर केला आणि आरोग्य सुविधा आम आदमी विमा योजनेद्वारे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यात आल्या. कौशल्य विकासाच्या माध्यमातून तरुणांना रोजगाराच्या संधी निर्माण करण्यात आल्या. शिक्षण क्षेत्रात डिजिटल पायाभूत सुविधा रुजवल्या गेल्या. हे नेतृत्व केवळ विकासाचं नाही, तर महाराष्ट्राच्या प्रगतीचं आधुनिक शिल्पकार झालंय.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून
मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून
यंदाच्या महाराष्ट्र महोत्सव 2025 मध्ये त्यांच्या या उल्लेखनीय योगदानाचा गौरव करण्यात येत आहे.
मी माननीय अजितदादा पवार साहेब आणि आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, त्याचबरोबर माननीय प्रफुलभाई पटेल साहेब, सर्व मान्यवरांना विनंती करते की आपण या सन्मानामध्ये आदरणीय भुजबळ साहेब, सर्वांना विनंती आहे की आपण या सन्मानामध्ये सहभागी व्हावं. महाराष्ट्राचं तडफदार नेतृत्व अशी ज्यांची ओळख आहे असे महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री, त्यांच्या नावातच इंद्र आहे, त्यामुळे सर्वोच्च पदाकडे त्यांची असलेली ही वाटचाल त्यांच्या नावाला सार्थ करणारी अशी. ज्या पद्धतीने या ठिकाणी गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव रंगला आहे, त्याचप्रमाणे राष्ट्रीय स्तरावरच्या वेव्ज या कार्यक्रमाचं उद्घाटन नुकतंच झालं आणि त्याचेही अनेक कार्यक्रम मुंबई नगरीमध्ये आणि उपनगरात सुरू आहेत. यातील एका कार्यक्रमाला उपस्थित राहायचं असल्यामुळे आपण साहेबांचा सन्मान आधी केलेला आहे. मी त्यांना विनंती करते की आपण सत्काराला उत्तर द्यावं.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेला 65 वर्ष पूर्ण झाले याचं औचित्य साधून गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव 2025 आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये आजच्या या सत्कार समारोहाला उपस्थित असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अध्यक्ष अजितदादा पवार, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री नारायणराव राणेजी, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकराव चव्हाणजी, माजी केंद्रीय मंत्री प्रफुल्लभाई पटेलजी, मंत्रिमंडळातील माझे सहकारी श्री प्रताप सरनाईकजी, बाबासाहेब पाटीलजी, नरहरी झिरवळजी, अदितीताई तटकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री, ज्यांना ओबीसीचा आवाज म्हणून संपूर्ण भारतात ओळखलं जातं, असे आदरणीय छगन भुजबळजी, इंद्रनील नाईकजी, माजी मंत्री, माजी विधानसभा अध्यक्ष दिलीपराव वळसे पाटीलजी, धनंजय मुंडेजी, रुपालीताई चाकणकर आणि हा संपूर्ण कार्यक्रम आयोजित करण्यात ज्यांनी पुढाकार घेतला ते राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि खासदार श्री सुनील तटकरेजी, मंचावरील सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मनापासून आभार मानतो की एक अतिशय सुंदर असा गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आयोजित करण्यात आला आणि महाराष्ट्र दिनापासनं विविध महाराष्ट्राच्या छटा या एकाच ठिकाणी आपल्याला पाहता येतील अशा प्रकारची ही रचना 1 मे ते 4 मे या ठिकाणी करण्यात आली.
या कार्यक्रमाला आल्यानंतर सुनीलजींनी आम्हाला इथली दालनं दाखवली आणि मी खरोखर मनापासून आपलं अभिनंदन करतो. इतकी सुंदर ही दालनं सगळी आहेत की महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुण पिढीतल्या किंवा शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी इथे येऊन ही दालनं बघितलीच पाहिजे. कारण महाराष्ट्र काय आहे तो अतिशय संक्षिप्त पण अतिशय प्रभावीपणे या दालनांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. छत्रपती शिवरायांपासनं शक्तीचा इतिहास आहे किंवा या ठिकाणी भक्तीचा इतिहास आहे, असे दोन्ही इतिहास आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि महाराष्ट्रातले सगळे जे थोर पुरुष आहेत त्यांचं चरित्र आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. संयुक्त महाराष्ट्राचा लढा हा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. महाराष्ट्रातली जी रत्न आहेत, विविध पुरस्कार प्राप्त केलेली ती रत्न त्या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि अर्थातच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अशी सगळी एक महाराष्ट्राचा धावता इतिहास आपल्याला पाहता येईल अशा प्रकारची दालनांची रचना करण्यात आलेली आहे आणि त्याची एकूणच मांडणी अतिशय प्रभावी आहे. यासोबतच महाराष्ट्रातल्या विविध कलावंतांनी या ठिकाणी चित्रकला असेल, मूर्तिकला असेल, अशा विविध कला या ठिकाणी आपल्या दाखवलेल्या आहेत. सोबतच महाराष्ट्राची खाद्य संस्कृती देखील या ठिकाणी आहे. हे स्टॉल्स आहेत, मला माहिती असतं तर मी तासभर आधी आलो असतो आणि मग या कार्यक्रमात आलो असतो, पण मला ते माहिती नव्हतं. पण मी पुन्हा येईन असं नेहमी म्हणत असतो, तसं इथे पुन्हा येईन आणि या खाद्य संस्कृतीचा जो काही उपभोग आहे तो निश्चितपणे घेईल. त्यामुळे एकूणच ज्याला आपण आजच्या भाषेमध्ये मिनी महाराष्ट्र म्हणू, तो साकारण्याचं काम या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वांनी केलं, त्याबद्दल खरोखर मनापासून मी तुम्हाला धन्यवाद देतो. आत्ताच तटकरे साहेबांनी महाराष्ट्राचा धावता इतिहास सांगितला आणि विशेषतः संयुक्त महाराष्ट्राची चळवळ ही एक स्वातंत्र्योत्तर काळातील महत्त्वाची चळवळ ठरली. कदाचित स्वातंत्र्योत्तर काळामध्ये कुठल्याच राज्याला एवढा संघर्ष करावा लागला नाही जेवढा संघर्ष महाराष्ट्राला संयुक्त महाराष्ट्र, मुंबई सहित संयुक्त महाराष्ट्र तयार करण्याकरता करावा लागला. खरं म्हणजे भाषावार प्रांत रचनेनंतर स्वाभाविकपणे मुंबई ही महाराष्ट्राचा भाग होणं हे गरजेचं होतं, पण त्याचवेळी जे काही प्रचलित राजकीय परिस्थिती होती त्यामुळे मुंबई सहज मिळेल असं वाटत नव्हतं आणि म्हणून एक मोठा लढा उभारला गेला. 106 आमच्या लढवय्यांना हौतात्म्य पत्करावं लागलं आणि त्यातून हा संयुक्त महाराष्ट्र उभा झाला. आणि जसं या ठिकाणी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र अशा प्रकारचा आपला नारा होता, त्यावेळी खरं म्हणजे भाषावार प्रांत रचनेच्या त्या काळामध्ये जे काही कमिशन तयार झालं होतं त्या कमिशनने त्यावेळी विदर्भ हे वेगळं राज्य व्हावं अशा प्रकारची शिफारस केली होती. पण मराठी आणि जर सगळा मराठी मुलूक एकत्रित आला नाही तर मुंबई देखील मिळणार नाही. आणि म्हणून त्यावेळच्या विदर्भातल्या नेत्यांनी हा निर्णय घेतला की आपलं मराठी पण जपायचं असेल, आपली मराठी भाषा जपायची असेल, आपली मराठी संस्कृती जपायची असेल तर आपल्याला एक आलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे नागपूर करार झाला आणि त्यातनं हा संयुक्त महाराष्ट्र आपण तयार करू शकलो. आणि खऱ्या अर्थानं स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या नेतृत्वात पहिलं सरकार संयुक्त महाराष्ट्राचं 1 मे 1960 रोजी या ठिकाणी तयार झालं. या लढ्याची जी गाथा आहे, या लढ्याची जी कथा आहे, त्याच्यामध्ये अनेकांचं जे योगदान आहे हे कदाचित नवीन पिढीला माहिती नाही. आणि म्हणून अशा प्रकारच्या कार्यक्रमांच्या माध्यमातून ते योगदान नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा हा जो उपक्रम आपण सुरू केलेला आहे, मी आपल्याला विनंती करेन की इथलं प्रदर्शन झाल्यानंतर हेच प्रदर्शन आपण मंत्रालयामध्ये जे आपलं खाली जे दालन आहे त्या ठिकाणी काही दिवस ठेवलं पाहिजे, कारण मंत्रालयात मोठ्या प्रमाणात लोक येतात, त्यांनाही हा इतिहास जो आहे हा इतिहास त्या ठिकाणी पाहता येईल आणि मला असं वाटतं की त्यातनं एक मोठी प्रेरणा ही निश्चितपणे मिळेल. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून महाराष्ट्रातल्या माजी मुख्यमंत्र्यांचा सत्कार, आजी माजी मुख्यमंत्र्यांचा सत्कार हे देखील एक अतिशय चांगलं आयोजन या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलं आणि आम्हाला या ठिकाणी निमंत्रित केलं. खरं म्हणजे आपण जर सिंहावलोकन केलं तर या महाराष्ट्रामध्ये जेवढे नेते आहेत, कोणी मुख्यमंत्री झाले, कोणी उपमुख्यमंत्री झाले, कोणी मंत्री झाले, सर्वांनी महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये काही ना काही मोलाचा वाटा त्या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून कधीतरी याबद्दल अशा सगळ्या नेत्यांचा सत्कार व्हावा, त्यांच्याप्रती कृतज्ञता तर मी म्हणणार नाही, पण किमान एक भाव व्यक्त व्हावा अशा माध्यमातनं हा सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि मगाशी माझी फिल्म मी बघत त्यावेळी माझ्या लक्षात आलं की लोकांना वाटतं मी दोन वेळा मुख्यमंत्री झालो, पण मी तीन वेळा झालो. एकदा 72 तासाचा मुख्यमंत्री मी होतो आणि अजितदादांच्या नावाने तर रेकॉर्ड काय आहे, सगळ्यात जास्त वेळा उपमुख्यमंत्री होण्याचा आणि सगळ्यात कमी वेळाचा उपमुख्यमंत्री होण्याचा देखील, आणि माझ्याही नावे सगळ्यात कमी वेळाचा मुख्यमंत्री होण्याचा देखील रेकॉर्ड आहे, कारण आम्ही दोघंही 72 तास त्यावेळी राज्य चालवलं. पण मला असं वाटतं की आज हे जे राज्य आपल्याला दिसतंय आणि ज्या प्रकारची युती आपल्याला दिसते आहे, त्याची मुहूर्तमेढ ही त्या 72 तासामध्येच आम्ही रोवली होती, हे मात्र या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना लक्षात ठेवावं लागेल. आणि म्हणून मला असं वाटतं की निश्चितपणे आपण हा जो सत्कार केलेला आहे, यातनं एक अधिक चांगलं काम करण्याची प्रेरणा ही मला प्राप्त होईल. आपला महाराष्ट्र हा अतिशय शक्तिशाली अशा प्रकारचा महाराष्ट्र आहे. ज्यावेळेस महाराष्ट्राच्या शक्तिस्थानांकडे मी बघतो, त्यावेळी मला असं वाटतं की या महाराष्ट्राला असीमित अशा प्रकारची संधी आहे. या महाराष्ट्राच्या विकासाकरता, इथल्या जनाजनाच्या विकासाकरता असीमित अशा प्रकारची संधी आहे. आणि म्हणूनच आम्ही सगळे, मी असेन, अजितदादा असतील, आमचे एकनाथरावजी शिंदे साहेब असतील किंवा मंत्रिमंडळातले आमचे सगळे सहकारी असतील किंवा आम्हाला मार्गदर्शन करणारे सगळे नेते असतील, प्रयत्न करतो की आपल्या हातून एक बलशाली, एक सक्षम आणि शेवटच्या माणसापर्यंत विकास पोचलेला महाराष्ट्र आपल्याला कसा तयार करता येईल याकरताच आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. आणि या प्रयत्नामध्ये मी असं समजतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आमचा सत्कार करून आम्हाला काम करण्याची एक नवीन प्रेरणा दिलेली आहे. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे सगळेच माजी मुख्यमंत्री आले असते तर अधिक आनंद झाला असता, कारण हा मंच तसा राजकीय नाही आहे. जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने हा कार्यक्रम आयोजित केला तरी हा गौरवशाली महाराष्ट्राच्या महोत्सवाचा मंच असल्यामुळे मला असं वाटतं की गौरवशाली महाराष्ट्राबद्दल ज्यांना ज्यांना अभिमान आहे अशा सगळ्यांनी येऊन जर या ठिकाणी आपला पुरस्कार घेतला असता किंवा सत्कार घेतला असता तर ते अधिक औचित्यपूर्ण ठरलं असतं. पण काही हरकत नाही, त्यांचं जे आले त्यांचा सत्कार आहे, जे नाही आले त्यांचा मनातला सत्कार आहे. कोणाचाच या ठिकाणी काही अडचण नाही आहे. मी पुन्हा एकदा दादा आपलं, तटकरे साहेब आपलं आणि संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मनापासून आपले आभार मानतो. आणि खरं म्हणजे राणेसाहेब आणि अशोकराव आपल्या भाषणापूर्वी या ठिकाणून जाणं हे औचित्याला साधून नसलं तरी आपल्याला कल्पना आहे, कारण आपण दोघेही माझ्यापेक्षा सिनियर मुख्यमंत्री आहात, त्यामुळे मुख्यमंत्र्यांना कार्यक्रमांना जावं लागतं. आणि आपला तर दादा असा नावलौकिक होता की आपण अजूनही आहे, आपण वेळेवर जाणाऱ्यांपैकी आहे. आम्ही थोडं 2-5 मिनिटं इकडे तिकडे जातो, त्याच्यामुळे आमचे राणेसाहेब असतील, अजितदादा असतील, हे वेळेवर जाणारे लोक आहेत. आणि म्हणून पुढच्या कार्यक्रमाला जो वेव्सच्या संदर्भातला कार्यक्रम आहे त्याला मला जायचं असल्यामुळे या मंचाची मी माफी मागतो, पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra. World Audio Visual Entertainment Summit Waves, जो एक अतिशय जगातला मोठा प्लॅटफॉर्म ऑडिओ व्हिज्युअल आणि एंटरटेनमेंटच्या क्षेत्रामध्ये पहिल्यांदा सुरू झाला आणि भारत सरकारने तो होस्ट करण्याचा त्याचं यजमानपद हे महाराष्ट्राला दिलं. कालच मुंबईमध्ये त्याचं आपण उद्घाटन केलं आणि पंतप्रधानांच्या हस्ते हे उद्घाटन झालेलं आपण बघितलं.
आज वेव्सच्या निमित्ताने महाराष्ट्र सरकारने काही अत्यंत महत्वाचे एमओयूज केलेले आहेत, ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा एनएसईने वेव्स इंडेक्स सुरू केलेला आहे. 43 कंपनीज ज्या या एव्हीजीसीच्या क्षेत्रातल्या आहेत, या कंपन्यांचा तो इंडेक्स सुरू झालेला आहे आणि त्यामुळे या क्षेत्रामध्ये गुंतवणुकीकरता आणि एकूणच फायनान्शियल इकोसिस्टीम तयार करण्याकरता एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारचे पाऊल उचललं गेलेलं आहे. मी तर असं म्हणेन की वेव्सच्या यशामधलं एक हा मुकुटमणी आहे की एनएसईने हा वेव्स इंडेक्स या ठिकाणी सुरू केलेला आहे. यासोबत आज आपण दोन युनिव्हर्सिटी सोबत एमओयू केलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंतर्गत फॉरेन युनिव्हर्सिटीजला आपल्या देशामध्ये कॅम्पस उघडण्याची परवानगी मिळाली आणि म्हणून आपण नवी मुंबई इथे सिडकोच्या पुढाकाराने एज्यू सिटी तयार करतोय. या एज्यू सिटीमध्ये 10 ते 12 जगातल्या बेस्ट युनिव्हर्सिटीज आपण त्या ठिकाणी आणणार आहोत. ज्या युनिव्हर्सिटीजचं हाय रँकिंग आहे, जगातल्या पहिल्या 100 रँक्समध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीत ज्या येतात, अशा प्रकारच्या या युनिव्हर्सिटीज आपण त्या ठिकाणी आणतो. अशाच दोन युनिव्हर्सिटीजशी आज आपला टायअप झालेला आहे. युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया, जी ऑस्ट्रेलियातली युनिव्हर्सिटी आहे, आणि युनिव्हर्सिटी ऑफ यॉर्क, जी युके मधली पहिल्या चार युनिव्हर्सिटी मधली एक युनिव्हर्सिटी आहे, अशा या दोन्ही युनिव्हर्सिटीज आपला कॅम्पस त्या ठिकाणी तयार करणार आहेत. इनिशियली 1500 1500 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट.
ते त्या ठिकाणी करणार आहेत. आणि आपला प्रयत्न आहे, अजून तीन महत्वाच्या युनिव्हर्सिटीशी आपली चर्चा चालली आहे किंवा चर्चा झालेली आहे, फक्त युजीसीतनं त्यांचं क्लिअरन्स यायचं आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून पाच युनिव्हर्सिटीशी आपली प्राथमिक चर्चा चाललेली आहे. त्यामुळे देशातलं वर्ल्ड युनिव्हर्सिटीज असलेलं पहिलं कॅम्पस हे नवी मुंबईमध्ये आपण सुरू करतो आणि त्याचे आज पहिले दोन एमओयू या ठिकाणी आपण केले आहेत. यासोबत आपण प्राईम फोकस सोबत एक एमओयू केलाय, ज्याच्यामध्ये प्राईम फोकस एक फिल्म सिटी या ठिकाणी तयार करते आहे, ज्याच्यामध्ये जवळपास 3000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ते करणार आहेत. 2500 लोकांना त्यातनं थेट रोजगार मिळणार आहे आणि इनडायरेक्ट किमान 10,000 लोकांना रोजगार मिळेल. अशा प्रकारची ही जी काही एक फॅसिलिटी ते तयार करतायत, एआय पॉवर्ड आणि जगातली बेस्ट टेक्नॉलॉजी ही त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे प्रोडक्शन किंवा फिल्म शूटिंग किंवा अलीकडच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे, आपण इथे देखील लावून ठेवलेलं आहे की कुठेही शूटिंग करून कुठलाही सीन दाखवता येतो, अशी आता टेक्नॉलॉजी आहे. या सगळ्या टेक्नॉलॉजीज म्हणजे जगातली जी सगळ्यात एक्सपेन्सिव्ह आणि टेक्नॉलॉजिकली सगळ्यात अहेड पुढची जी कुठली फिल्म आहे, ती फिल्म देखील या ठिकाणी शूट करता येईल, इतकं ऍडव्हान्स्ड अशा प्रकारचा स्टुडिओ हा प्राईम फोकस तयार करत आहे. आणि यासोबत अजून एक असाच एमओयू आपला गोदरेज सोबत झालेला आहे, जे एक त्यांची स्वतंत्र फिल्म सिटी पनवेलला तयार करत आहेत. जवळपास त्या ठिकाणी ते देखील 2000 कोटीचं इन्व्हेस्टमेंट करणार आहे आणि त्यातही जवळपास एवढ्याच लोकांना जी काही रोजगार आहे तो रोजगार मिळणार आहे. एकूणच आज आपण जवळपास 8000 कोटी रुपयाचे एमओयूज या ठिकाणी केलेले आहेत. पण महत्वाचं आहे की अशा क्षेत्रातले सगळे एमओयूज आहेत की जी निश क्षेत्र आहे, जी नवीन क्षेत्र आहेत आणि ज्यांनी मल्टीप्लायर इफेक्ट ज्याला आपण म्हणू शकतो हा तयार होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की वेव्ज हा जो काही प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे, याला अनुरूप अशा प्रकारचे चांगले इन्व्हेस्टमेंट्स आपल्याला मिळालेले आहेत. याच्या व्यतिरिक्त अनेक लोकांशी या निमित्ताने चर्चा झालेल्या आहेत, ज्या पुढच्या काळामध्ये फलदायी झालेल्या आपल्याला पाहायला मिळतील.
फिल्म सिटीचे जे करार आहेत, बेसिकली फिल्म सिटी उभा करणार म्हणजे नेमकं काय? कारण का आपल्याकडे चित्रनगरी आहेच आहे, अजून काय?
आता फिल्म सिटी म्हणजे लोकेशन नाही आहे, आता फिल्म सिटी म्हणजे टेक्नॉलॉजी आहे. आणि ही जी टेक्नॉलॉजी आहे ही सगळी असलेली ही फिल्म सिटी असणार आहे, ज्याच्यामध्ये अर्थातच त्या ठिकाणी शूटिंगपासनं प्रोडक्शन, पोस्ट प्रोडक्शन सगळ्या गोष्टी करता इकोसिस्टीम त्या ठिकाणी असेल.
सर, तुम्ही ज्या पद्धतीने युनिव्हर्सिटी सांगितलेल्या आहे, त्या युनिव्हर्सिटी कशा पद्धतीने?
असं आहे की या युनिव्हर्सिटीज त्यांचं ऑफशोर कॅम्पस हे आता मुंबईमध्ये तयार करतील.